रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे मराठी विविध उपक्रमाने नटलेली अशी ही शाळा. या शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात, जसे ग्राम स्वच्छता अभियान, पालकांचं श्रमदान, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच मोफत चष्मे वाटप असे विविध पालकांच्या श्रमदानातून नटलेली आणि शाळा व्यवस्थापनच्या सहकार्याने नटलेल्या या शाळेत असे विविध उपक्रमांच्यातून ज्या वेळेला ही शाळा पुढे जात असते त्यावेळेला ती शाळा मुख्यमंत्री माझी शाळा याच्यामध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाने येते. अशाच या शाळेने आताच दिंडीचा उपक्रम शाळा व्यवस्थापन आणि पालक आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने राबवला. यामध्ये विविध भजनी मंडळे, विविध वारकरी पंथराय आणि विविध जनसमुदाय यामध्ये सहभागी झाला आणि विद्यार्थ्यांमध्ये भक्ती मार्गाची वाढ लागावी आणि भक्ती मार्ग वाढीस लागण्यासाठी विविध आयोजन करावं, मुलांना मोबाईल पासून दूर ठेवावं हा उपक्रम घेऊन सर्व शाळेतील शिक्षकांनी आणि ग्राम स्वच्छता अभियान आणि शाळा व्यवस्थापन यांच्या सहकार्याने हा उपक्रम वाढीस नेला.
आषाढी एकादशीला पंढरपुराला वारी जात असे. त्यानिमित्ताने आमच्या राजीपा शाळा चोरडे मराठीने वारीचे नियोजन केले. यात भजन, अभंग याचे गायन केले. सर्व विद्यार्थी आम्ही भक्त नाहून निघालो. ग्रामस्थ, पालक व भजन मंडळी यात सर्व सहभागी झालो. या उपक्रमाने आम्हाला अतिशय आनंद वाटला.
राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा, हे राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा, Radhe Krishna Gopal Krishna, हे राधे कृष्ण गोपाल कृष्ण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.